आजच्या तर भाषणात अजून दबाव आले, तर मी शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे, भीक घालत नाही असल्या कुठल्या गोष्टीला, घालणार बी नाही आणि ते केवळ तुमच्यासाठी घालणार नाही. आणि ठरवतानाच ठरवलं मी माझ्या कुटुंबात, मी माझ्या वडिलांना सांगितलं, आईंना सांगितलं, माझ्या मंडळीला सांगितलं, दोन मुलींना सांगितलं, इलेक्शन झाल्यानंतर मला अनेक गोष्टींना तोंड द्यायची वेळ येणार आहे आणि माझी काही तयारी आहे आणि ती फक्त आणि फक्त मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातील जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी मी काय बी किंमत मोजेन. आत बसायची सुद्धा मी तयारी ठेवलेली आहे आणि मानसिकता केलेली आहे. आणि मगच उतरले, मग पवार साहेबांकडे गेलो आणि सांगितलं, साहेब माझी तयारी आहे आणि मी उतरणार आहे आणि मी फिरणार आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली. अरे आज अवस्था काय केली तुम्ही, घर मालकाला सुद्धा म्हणताय उतरा त्यांच्या नावाने आहे, सगळं त्यांच्या नावाने आहे आणि त्यांचं घर मालक घर नाही म्हणून सांगताय. राष्ट्रवादीची काय अवस्था केली, शिवसेनेची काय अवस्था करून टाकली, म्हणजे किती.